Party snacks म्हटले की आपल्या डोळ्यासमोर चीज कॉर्न बॉल्स येतात, जे सगळ्यांचेच फेवरेट असतात. तर आज मी घेऊन आले आहे चीज कॉर्न बॉल्सची रेसिपी, पण ती पण अगदी वेगळ्या पद्धतीने. ती कशी हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ज्यांनी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा छान छान रेसिपीज बघायला मिळतील. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. चीज कॉर्न बॉल बनवण्यासाठी मी इथे घेतले आहे तीन मध्यम आकाराचे बॉईल केलेले बटाटे. त्याला आपण इथे मॅश करून घेऊया. बटाटे इथे मॅश करून झाले आहे. आता इथे मी ॲड करते आहे मोझरेला चीज, छोटी अर्धी वाटी घेतली आहे मी इथे. जे पिझ्झासाठी चीज वापरतात ना तेच चीज आहे हे. आणि इथे मी एक क्यूब मी अमूलचा घेतला आहे, प्रोसेस चीजचा. अमूलचे जे छोटे क्यूब मिळतात ना तो एक क्यूब मी इथे पूर्ण वापरला आहे. आता मी ते ॲड करते आहे बॉईल केलेले आणि मिक्सरमध्ये वाटून घेतलेले कॉर्न, आणि ते एक चमचा हे अख्खे कॉर्न मी इथे वापरते आहे. त्यानंतर मी इथे ॲड करते आहे पिझ्झा पास्ताचा जो मसाला मिळतो तो एक चमचा इथे ॲड करते आहे, अर्धा चमचा चिली फ्लेक्स. त्यानंतर मी ॲड करते आहे अर्धी वाटी कोथिंबीर बारीक चिरलेली आणि चवीनुसार मीठ. आता सर्व साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण या साहित्याचे बॉल्स तयार करून घेऊया. असे मीडियम आकाराचे आपल्याला बॉल्स इथे तयार करून घ्यायचे आहे. बऱ्याचदा काय होतं की Cheese Balls हे तेलात सुटतात, विरघळतात किंवा चिटकतात. ते होऊ नये यासाठी मी इथे तुम्हाला पुढे सांगते काय करायचं आहे. सर्व बॉल्स इथे तयार आहेत. आता आपण एक एक बॉल हा कॉर्नफ्लॉवर पावडरमध्ये डीप करून व्यवस्थित कोट करून घेऊया. हे अशा पद्धतीने बॉल ठेवून हलवून, जेणेकरून याला छान अशी कोटिंग होईल. असेच आपण सगळे बॉल्स इथे तयार करून घेतले आहे कोटिंग करून. मी इथे सात ते आठ ब्राऊन ब्रेड घेतले आहे आणि त्याच्या मी इथे कडा कापून घेतला आहे. आता हा ब्राऊन ब्रेड मी असा हाताच्या साहाय्याने व्यवस्थित तोडून घेणार आहे. ब्रेड इथे तोडून झाल्यावर मी इथे एक चमचा, एक ते दीड चमचा मी इथे कॉर्नफ्लॉवर पावडर वापरते आहे. आणि हो, या ब्रेडचा आपल्याला एक डो तयार करून घ्यायचा आहे. हा व्यवस्थित असा पिठासारखा आपल्याला मळून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण इथे त्याचा गोळा मळून घेऊया. खूप असा पातळ किंवा खूप असा कडकही करायचा नाही, असं मध्यम आकारामध्ये आपल्याला मऊ असं करून घ्यायचा आहे. हे बघा, इथे आपला आता गोळा मळून तयार झाला आहे. आणि हीच वेगळी पद्धत वापरून मी इथे छान असे Cheese Balls तयार करून दाखवते आहे. इथे एक छोटा गोळा घेतला आहे मी आता, असा पुरीसारखा आपल्याला लाटून घ्यायचा आहे.
आता मी इथे कॉर्नफ्लॉवरमध्ये पाणी टाकून एक स्लरी तयार करून घेतली आहे आणि ती अशी आजूबाजूला लावून घेतली आणि मध्ये हा आपला चीज बॉल ठेवला आहे आणि त्याला व्यवस्थित आपण जसा पराठा बनवतो ना अगदी तसं त्याला आतमध्ये असं भरून घ्यायचं आहे, जसं मोदकसारखा आकार करून व्यवस्थित त्याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे. जर उघडत असेल तर तुम्ही त्याला थोडी स्लरी लावून घेऊ शकता. Cheese Balls इथे तळण्यासाठी तयार आहेत. तेल मी इथे आधीच गरम करून घेतले आहे. मंद आचेवर आपण याला तळून घेऊया. हे बघा, इथे तळून झाले आपले Cheese Balls, किती छान रंग आला आहे. दुसरेही Cheese Balls इथे आपण तळून घेऊया. जर तुम्हाला तळून नको असेल तर तुम्ही इथे एअर फ्राय पण करू शकता. चीज बॉल इथे रेडी झाले आहे. आतून अगदी छान सॉफ्ट चीजी आणि वरतून अगदी कुरकुरीत, अजिबात तेलकट होत नाही अशा पद्धतीने जर केले तर. हे बघा, चीज किती छान आपली इथे मेल्ट झाली आहे. तर आहे ना नेहमीच्या चीज कॉर्न बॉल्सपेक्षा वेगळी रेसिपी. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.